देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग तीस. असुरात फितूर. राजा महाबळीला विष्णूनं सुतल नावाच्या पाताळात ढकलून दिल्यानंतर असुरांच्या राज्यात मोठा हाहाकार माजला होता. महाबळीवर असुरांचंच नव्हे तर मानवांचंही खूप प्रेम होतं. त्यानं लोकांना जगण्याचा नवा मार्ग दाखवला होता, नवं तत्वज्ञान दिलं होतं. त्याच्या पुण्यवान कर्मांमुळे इंद्राचंही आसन डळमळीत झालं होतं. विष्णूनं मात्र इंद्राचं आसन वाचवण्यासाठी आपली दैवी शक्ती पणाला लावून महाबळीला पृथ्वीवरून पदभ्रष्ट केलं होतं. याचा जेवढा शोक होता तेवढा संतापही. पण महाबळीनंच युद्धाचा मार्ग त्यागला असल्यानं आपण तो मार्ग कसा पुन्हा धरायचा हा प्रश्नही त्यांना सतावत होता. खरं तर असुर सैरभैर झाले होते. कोणतं तत्वज्ञान अंगीकारावं, युद्धाचं की आत्मिक उन्नतीचं? या प्रश्नावर असुरांमध्ये घमासान चर्चा होऊ लागली. जिंकूनही कपटामुळे वाट्याला सतत हारच आलेले असुर आपल्या प्रश्नांशी जीवाच्या आकांतानं झगडू लागले. बरं, मार्गदर्शन मागावं तरी कोणाकडे? असुरांचे गुरु शुक्राचार्य तपश्चर्येला निघून गेलेले होते. ते कधी परत येतील याचा नेम नव्हता. असुरांना आता गुरुही नव्हता आणि राजाही. अगदीच पोरके झाले होते ते. आशा होती फक्त शिवाकडून. तो आपलं अकल्याण होऊ देणार नाही हीच ती आशा. जीवाच्या आकांतानं ते शिवाची आराधना करत होते. पण आता राजा नेमायचे कोणाला? असुरांची सभा भरली. राजा व्हायला आता अनेक इच्छुक उमेदवार होते, कारण असुरात तत्वज्ञानाचे अनेक प्रवाह निर्माण झाल्यानं आपल्याच मार्गानं असुरांचे महाबळीच्या काळातील वैभव पुन्हा येईल असा विश्वास त्यांना वाटू लागला होता. असुरांचं शहाणपण आणि अभेद्य ऐक्य जणू त्यांना सोडून गेलं होतं. त्या सभेत कोण पुढचा सम्राट व्हावा यावर एकमत झालं नाही. अशा अनेक सभानंतरही झाल्या, पण पुन्हा तेच. मग महत्वाकांक्षी असुरांनी आपापली स्वतंत्र राज्ये स्थापन करण्याचा निर्णय घेतला. भूतलावर असुरांची अनेक नवी राज्य निर्माण झाली. पार दूर शोणितपुरातही असुरांचं राज्य वसलं, तसं सुदूर दक्षिणेतही असुरांनी आपली राज्य वसवली. पश्चिमोत्तर भागात त्यांना युद्ध करूनच राज्य स्थापावं लागलं. त्यांचा संघर्ष जसा देवांशी होता तसंच देवांचे प्रतिनिधी मानणाऱ्या आर्यांशी. देवांनी केलेल्या फसवणुकींचा राग ते वेदधर्मीयांवर काढू लागले. यज्ञस्थानं उद्ध्वस्त करू लागले. जे काम वेनानं केलं होतं.
Sample complete. Ready to continue?